बघितलं. हा व्हिडिओ कराय पोरगी, तुझा व्हिडिओ टाकलं कशा होता हानी ना धरून. नाही काय होत.
कशावर नाही, फक्त युट्यूब चॅनलवर.
हा
साडे दहा वाजून गेलेले आहेत आणि काकीच्या वावरात बायका चालू झालेल्या आहेत भांगलायला. ही आहे राणी मावशी, ही आहे श्यामा दादाच्या वहिनी.
वहिनी का बायको?
वहिनी, श्यामा दादाची वहिनी, तुझ्या काकाने माझी वहिनी असं म्हणते.
बायको.
माझी सुगरण भांगालती, तण उचलायच्या ऐवजी खडं उचलती. पिलू तू भांगालती?
पिवडीचा फोटो बघितला का? शान कशी बघती, कसला व्हिडिओ भारी बाया ग, नवऱ्याने तुझ्या काढला या बघ.
बघितलं ना व्हिडिओ कसली भारी.
पत्र घेतलं तर दोन टप, सुपली घेतली एक टप घेतलाय नाही, व्हिडिओ बनवलाय नवऱ्याने.
म्हणजे काय तिला कामालाच लावणार आहे ती.
आणि ती का नाही अशी करती या शान बघती दोन्ही ह्यानं, आणि बरोबर सुपली टाकती, सुपली परत त्या टपात टाकती. आणि पप्पाला कशी करते, उचला नेऊन टाका.
एकच पो भरलाय आणि म्हणती की जा टाकून ये जा.
पप्पाला काम सांगते या.
चला घरी, बा झालं, चला चला चला, बाबा चाललं ते, चला. बाबा लावती की बाई सीमा मावशी का तिथंच जरा बाई चांगलं राहत. चला चला, बाबा निघालं ते, चला.
पिलू पंजाबाबा चालले बुरी बुरी.
त्यो का आता नाहीच म्हणती, नाहीच यायचं म्हणती आता ते बघ, चल की आता चला. त्यो
घरी आल्यावरती हिचा असा आवाज आमच्याकडे तुम्हाला कानावर मिळतो आणि मिळायला मिळायलाच पाहिजे ऍक्च्युली. लय हे खासियत आहे इथं, काय दुसरं वाजत नाही, पण कार्यालयामध्ये लग्न असलं की गाणी वाजतात आणि तेवढंच आमच्या भांगलणाऱ्या बायकांना करमणूक असते. त्यांना बोर झालं की रोजची करमणूक असते.
पोरगी बाय बाय, उन्हात बसवू नको लय उशीर, डोक्याला नाही त्याच्या काय. नाही ऊनच नाही.
आता थोडस पुढं असं कंटिन्यू झालं भांगलं की आमच्या गप्पा चालू होतात आणि अशा आमच्या गप्पा रंगतात की आम्हाला भांगलत भांगलत दिवस गेलेला कळतच नाही.
दुसरा दिवस लागतो.
चला पंजाबाबा चाललेले आहे, चल पिलू.
पडतो. हॅलो, हां हा, तुम्ही कुठे? पुण्यात आहे? हा, मी येतो येतो येतो. तुम्ही कुठे आहे? हॅलो हॅलो, कुठं फोन जातो तुमचा? बाजूला. हां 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 आलो. हां हां हां, हॅलो हॅलो, आलो मी शहरात आलोय. हां, हॅलो हॅलो, तुम्ही कुठे आहे? हॅलो हॅलो हॅलो, नाही छान चांगला आहे.
हॅलो हॅलो, आलो आलो, शाळेत आलोय. हां, हॅलो, मला आले आहे ना, विनायक आला. हॅलो, अहो काय मोबाईल मोबाईल आहे का आपला? नीट नाही, चांगला चांगला करू. हां, हॅलो.
हो, तो नाही लय पैसे गावाला. अय, कधीच होणार ना तीन पैशाला. कालच बघितलंय दीप आ, हिनं पण बघितलंय, दीदीनं पण.
नको बाळा, चल पंजा बाबा चालले. ए खेळा पोरांनो, चला आम्ही तुमचा व्हिडिओ करते, तुम्ही खेळा दोघ जण.
म्हणे ती वाकाय उठलं जात.
लगेच गेला ते सगळ्या पोरांचं बरं त्याच्यावर ध्यान हो.
कडक.
डपलं उचला, खड उचला.
सकाळी बाहेर निघत नव्हता कवाच्या कवा.
होय, गिळला वय बया, अवघड आहे.
कुठं दिस ना घालतोय तोंडात. नाही गिळला, काढला मी.
तेवढ्या बाबतीत ध्यान ठेवत जावा.
चिम्मट म्हणजे लय हे तर लय पाच मिनिटं बसू देत नाही.
होय,
ती अंगारलंय सर्दीनं खोकल्यानं आणि सर्दी खोकल्याच हट ना अगं.
ते सांगते तुम्ही पर्याय करा. ही जी महिना महिना सर्दी हटत नव्हती. दवाखान्याला ना वैतागून जातो जो, मग घरीच उपचार करायला लागतात. हंबा हंबा सांगते, हंबा. हो हंबा आहे ना मला. हो नका काढून टाका, मग आम्ही तोंडात घालणार.
नक लय वाढले ते. हा.
ए नको जाऊ बाळा, लगेच तुरु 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 पळतो या.
ना ना लय पळतो.
अहो त्या बिचक्यातनं खाली जाय बसलाय तो बाहेर.
हम्म ह्याच्यावर चढतो, ह्याच्यावर ना ही गेट उघडा असलं की बाहेर जायला बघतो आणि हसतो.
बाहेर जातोय. होय,
आणि तो चांगला नाही ग, नाहीतर लय बारीक होतो.
अवघड आहे. हंबा उठली, हंबा उठली, जा हंबाकडं.
त्याच्या रडणे भानगड नसती चांगला असल्यावर.
डिंबांग डिपांग डिंबांग डिपांग
होय,
खेळत राहणे.
डिंबांग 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 डिंबांग
इकडं पीक आलं की अडचणच आहे तुम्हाला.
हा? हा.
डिंबांग डिपांग डिंबांग डिपांग डिंबांग डिपांग डिंबांग डिपांग डिंबांग
आम्हाला काय प्रश्न येतोय तिकडे जाण्यात.
मला रू मज्जा वाटती, नाकातनं गळतय.
डिंबांग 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 डिंबांग.
गेंगारले ग ती, पक्कच गेंगारले.
किती पोरं झाली? पाच, होय, चार.
चार कुठे झाले?
तिथली तर एक.